हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे आजोबांचं सत्य. गावात एखादं घरचं नाव घेतलं की त्यामागे त्यांच्या घराच्या कर्त्याचं नाव येतं. ते घर त्यांचं आहे, त्यांनीच उभारलं आहे, त्यांनीच आयुष्य झिजवलं आहे, असं सगळे सांगतात. पण कधी कधी ज्या व्यक्तीला आपण घराचा खरा कर्ता समजतो, तीच व्यक्ती खरं तर घराच्या पायात तडा देणारी ठरते. ही कथा अशाच एका घराची आहे, जिथे कागदपत्रं आणि सहीच्या जाळ्यात घराचं खरं मालकपण हरवत जातं. कोकण किनाऱ्यावरच्या हिरव्यागार गावात देशमुखांचा वाडा नावाने प्रसिद्ध एक जुना मोठं घर होतं. त्या घराचा सगळा कारभार शंकरराव देशमुख नावाच्या व्यक्तीकडे होता. गावात त्यांचा दबदबा, पैशांची उधळण, लोकांशी गोड बोलणं यामुळे लोक त्यांना घराचा कर्ता, मालक, आधारस्तंभ मानत. त्यांचा मुलगा अभिजीत शिक्षणासाठी मुंबईत होता. मुलगी अन्विता पुण्यात नोकरी करत होती. गावात शंकरराव, त्यांची पत्नी मालतीबाई आणि काही नातेवाईक एकत्र राहत होते. गावातली लोकं म्हणायची, देशमुखांचं घर खूप जुनं आहे. त्यांच्या पणजोबांनी हा वाडा बांधला. सगळी शेती बागायती त्यांच्याच नावे आहेत. पण खरं म्हणजे शंकरराव यांचा या घराशी रक्ताचा काही संबंध नव्हता. ते इथे नोकरीसाठी आले होते आणि घरच्या खऱ्या मालकाच्या मुलीशी लग्न झाल्यानंतर हळूहळू त्यांनी घराचा ताबा घेतला. मालतीबाईंच्या वडिलांनी, म्हणजे वाड्याचे खरे मालक गजाननराव जोशी यांनी आपल्या आयुष्यात सगळ्या जमिनी, घराची कागदपत्रं आपल्या नावावर ठेवली होती. पण त्यांचा मृत्यू अकस्मात झाला. त्यावेळी शंकरराव यांनी हुशारीने काही कागदपत्रं बनावट केली, सही खोटी करून नोंदणी कार्यालयात पैसे देऊन जोशींच्या मालमत्तेची नोंद आपल्याच नावावर करून घेतली. मालतीबाई निरक्षर होत्या. त्यांना काही कळलंच नाही. त्यांनी गृहीत धरलं की हे सगळं नवऱ्यानं योग्यच केलं असेल. गावातल्या लोकांना वाटायचं, शंकरराव खूप कर्तबगार आहेत, त्यांनी सगळं उभारलं आहे. गावातील मंडळ्या, मंदिरं, सण-समारंभ सगळीकडे त्यांचा मान असायचा. पण घराच्या जुन्या कपाटात गजाननरावांचे खरे जुने कागदपत्र धूळ खात पडलेले होते. फक्त कुणाच्या नजरेत आले नव्हते.
मुंबईत शिकणारा अभिजीत एकदा सुट्टीत गावाला आला. त्यानं ऐकलं की घरच्या काही जमिनी विकल्या जात आहेत. त्यानं वडिलांना विचारलं, "बाबा, या जमिनी तुमच्या नावावर केव्हा झाल्या? आई सांगते आजोबांच्या नावे होत्या." शंकरराव रागावले, "तुला पुस्तकं वाचायची की जमिनीच्या कागदपत्रांची चौकशी करायची?" पण अभिजीतच्या मनात शंकेचं बीज रुजलं. अभिजीतनं पुण्यातील आपल्या मित्राच्या मदतीनं एका वकिलाची भेट घेतली. जुन्या दाखल्यांची चौकशी केली आणि तिथं धक्काच बसला. गजाननराव जोशी हेच त्या मालमत्तेचे मूळ मालक होते. काही वर्षांनंतर अचानक नोंदणी शंकरराव देशमुख यांच्या नावावर झाली होती. सहीही वेगळी दिसत होती. वकील म्हणाले, "बाळा, ही सही खोटी आहे. हा नक्कीच फसवणुकीचा प्रकार आहे." अभिजीतनं आईला विचारलं. मालतीबाई हळूहळू रडू लागल्या. त्यांनी कबूल केलं की, "हो बाळा, मला पण शंका यायची, पण तुझ्या बाबांनी आम्हाला काहीही विचारू दिलं नाही." घरात मोठा वाद झाला. शंकरराव रागाने घर सोडून गेले. वकिलांच्या मदतीनं अभिजीतनं केस टाकली. कागदपत्रांची तज्ज्ञांकडून तपासणी झाली. सही खोटी असल्याचं सिद्ध झालं. गावात हळूहळू कुजबूज सुरू झाली. देशमुखांनी जे घेतलं ते खरं तर त्यांचं नव्हतंच. जोशींचा वाडा त्यांनी हडपला होता. लोकांचा विश्वास डळमळू लागला. न्यायालयात दीर्घ लढाईनंतर निर्णय लागला. घर आणि शेतीचे खरे हकदार मालतीबाई आणि त्यांची मुलं आहेत. शंकरराव यांचं नाव नोंदवहीतून रद्द करण्यात आलं. गावकऱ्यांच्या डोळ्यातला मान जरी गेला, तरी किमान सत्य उघड झालं. शंकरराव एकटे पडले. कुणी त्यांच्याकडे आलं नाही. ते गाव सोडून निघून गेले. अभिजीतने मात्र आईला वचन दिलं, "आई, आता आपण या घराचं खरं मान राखू. वडिलांनी जे चुकीचं केलं, त्यांच्या सावटाखाली आपण राहायचं नाही." आणि गावातल्या त्या जुन्या वाड्यानं पुन्हा एकदा खरं मालकपण परत मिळवलं. या कथेतून सांगायचा संदेश एवढाच की ही कथा फक्त बनावट कागदपत्रांची नाही, ही कथा आहे सत्य लपवून ठेवणाऱ्या खोट्या कर्तेपणाची. आणि हेही सांगते की कितीही काळ खोटं जगावर राज्य करत राहिलं, तरी शेवटी सत्यच विजय मिळवतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.